हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज कपाशी खुरपायला आली घरच्या वावरातली. बघा कपाशी कशी दिसते, रांगाची रांगा. बाया होत्या मगाशी पण आहे ना, मी बायां देखत नाही ब्लॉग बनवला, कारण आहे ना प्रत्येक म्हणजे त्या आहे ना काही अशा असतात काही तशा, आम्हाला नको घेऊ आम्हाला नको घेऊ, त्याच्यापेक्षा कोणालाच नाही घ्यायचं इथून पुढं ब्लॉगमध्ये. आपण आपला बनवायचं आहे की नाही, आपण आपले जिंदाबाद, आपण करतो आपल्यासाठी ना, तर काही दुसऱ्याला घेतल्याने काही यूज नाही वाढत का काही त्यांना असं म्हणजे असं त्यांचं भास असतं बाकीच्यांचा का बुवा दुसऱ्याला घेतल्यावर नाही का जास्त व्हिडिओ पा हे होतो काय पांगतो काय, असं काही नसतं. कारण तो आपला तर मीच असते, दिसते मीच, पण मग असल्यावर शेजारी पाजारी जवळ घेत दिसतात ते ब्लॉगमध्ये, तर त्यांना नाही आवडत, तर मग घ्यायचं नाही कोणालाच. तर इकडं राहिले कोळपीले मालकाने आणि मी खुरपू राहिले. आता लय कटाळा आलाय, सकाळी नऊ वाजल्यापासून वावरात आलेली, तर अजून वावरातच आहे. आता वाजले सव्वा सहा. आज उशिरा ब्लॉग स्टार्ट केला, कारण हा ब्लॉग आत्ता नाही टाकणार मी, उद्या सकाळी टाकणार आहे. बघा आता कपाशी उगून यायची, उगून म्हणजे लावली त्या दिवशी इतका पाऊस इतका पाऊस, तर असा धाक पडला का बी होऊन गेला का काय एवढा पाऊस. आणि आता उगून आली कपाशी, तर आता वारं सुटलंय नुसतं भर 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 वारं सुटलंय, तर असं वाटू राहिले आता हलू राहिली कपाशी वाऱ्याने नुसती. आता यायना पण आपल्याला लागतो तसंच तो होणार आपण आपण कधी लय आला तरी जमत नाही, कमी आला तरी जमत नाही. लय आला का म्हणतो लय आला आता वाटोळं होईल, कमी नाही आला का परत ते पुन्हा म्हणतो यायना माल वाळून चाललेत. पण बांध बिंद किती हिरवेगार दिसू राहिलेत मस्त बाई. वाटाने गाडी चालली, ते माणूस बघत आहे, त्याला वाटलं असेल खाली खुरपी ती पण, आणि काय बघत ती काय ना मोबाईलमध्ये. दोन्ही कामं चालू आहे माझी, ब्लॉग बनायचं काम चालू आहे आणि खुरपायचं काम चालू आहे. दोन सा सरे घेतले, एकदा इकडून व्हायचं एकदा इकडून व्हायचं. ते दोघे खुरपीतात त्यांच्या वावरात. जवळपास माणसं होते कोळपायला, त्यांचे आलते आमचे पण. आता गेले घरी ते जनावरांचं उरकायला.
आता एवढी पात लावून मला पण जावं लागेल घरी, थोडीच राहिली. भूक लागली आता, एकदा जेवण केलेलं आहे दुपारी तरी भूक लागली परत. असं वाटू राहिलं काहीतरी खावा, चहाचा टाइम झाला. खुरपल्यावर किती छान वाटते. झाली आता पळपळ परत चालू वर्षभर पुढच्या मे महिन्यापोत, मे महिन्यापोत नाही म्हणा, लवकरच काम आवरत आहेत. मार्च एंड पोत काम आवरत आहेत, मार्च एंड पोत पळपळ चालू आता. गहू बिहू काढून झाले मग काही नाही राहत काम उद्योग. पण तोपर्यंत आता असंच आहे, सकाळी उठलं का उठ भर डबा पळ. आम्ही घरच्या वरात असले तरी डबेच घेऊन येतो, कारण घरी नाही जात. घरी यायला जायला ना लई होत. बांध किती हिरवे हिरवेगार दिसते आणि खाली कपाशी, कपाशी बारीक बारीक तो छान वाटते. मोठली झाली फार वावर झाकत. असं करायला पाहिजे, कपाशीच उपटायला नाही पाहिजे दरवर्षी, तीच ठेवायची. काहीतरी दरवर्षीच कुटाणा लावा उपटा. पण तसं जर असतं त्याच कपाशीला जर कापूस आला असता तर खरंच केलं असतं, पण तसं होत नाही ना, त्याच कपाशीला कापूस येत नाही ना, दुसरे लावावं लागत. सध्या सगळ्याच्या डोक्यात तेच आहे, आमची खुरपायची, आमची खुरपायची, आमची खुरपायची. बायाला बोलवलं तर बाया नेमकं दुपारून आल्या, दोघीच आल्या. आता उद्याच्या दिवस बोलवलं यांना, म्हणलं एकदा खुरपून घेतलं टेन्शन जाईन. एकटीला पण लय कंटाळा येतो बरं, ते बाया जायची सवय लागली ना का आम्हाला, तर एकटीला घरी लय दिवस खुरपायला, एकटीला खुरपायला म्हणलं पाच सहा दिवस जातो. पाच सहा दिवस घरी एकटीनेच काम करण्यापेक्षा बोर होतं लय. त्याच्यापेक्षा मग म्हणलं यंदा म्हणलं तसं नाही करायचं, बाया लावून घेऊ खुरपून आणि चट मग पाथाची असलं कुठं तर गेले बायात, नसले तर राहिले घरी, शाळ्या बिळ्या आपल्या सोडल्या तरी जमतंय मग घडीभर चरायला.
हा लागली पात तिथपर्यंत, बस झाली आता. आता लय भूक लागली, घरी जाऊन चहा करून प्यावं लागेल. चहा प्यायल्याशिवाय पर्यायच नाही आता. त्यांची राहिली थोडी पात, ते म्हणते एवढी घेते. या टायमाला वातावरण छान वाटतंय. कपाशा सध्या किती भारी वाटतात. तिकडचं रान किती छान उरले, त्यांनी कोळपिले खुरपिले. गिन्नी गवत ते त्या लयच भारी दिसतं बाई. एवढा पसारा होता रानात, खुरपेन बाटल्यान बुटल्यान एवढं गोळा करीत जावं लागलं घेऊन. काशाचे बोळे बाळे असले ताबडतोब खुरपिता खुरपिता तर किती निघले ते परत उचलून टाकावं लागते. पाणी प्यायचं होतं पण गरम पाणी, गार पाणी नव्हतं. गवार भेंडी काकडी उगली तर चांगली होऊन मस्त भारी दिसते टवटवीत. मोर लय छान बसला तिथं, पण दाखवूच तर त्या आतमध्ये गेला. मालकांनी शेळ्या नेल्या दिसते सोडून. रानातून आल्यावर कसं तोंड होतं एवढं एवढं असं होतं. कधी चहा प्यायनं कधी नाही. लय भूक लागली मला आता लय. आता हातपाय धुते, अगोदर चहा करून पिते. गायांना चारा बिरा दावून भरून ठेवले. मला घरात बसता लेट गेली बघी मांजर. मी हो ते मी आले की तिला असं वाटतं मला दुखते. हो काय काय कोंडून टाकलं होतं होय तुला? हे म्हणे हे मावा कोंडून टाकलं होय ग तुला? ए बुट्टे कसं बघत आहे टुकू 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 टुकू.
बुटे याच्यात बोल, चल चल बोल कर. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> मन व्हिडिओ पूर्ण बघा. म्हण नाही म्हण नाही. चला मग व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर करून घ्या, कारण आता आहे ना बोलायची सुद्धा ही नाही राहिली. लय भूक लागली, आधी चहा करून पिते. बाय.